आज दिवसभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीने धोका पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. आज सायंकाळी सहा वाजता पंचगंगा नदीची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी एक्केचाळीस फूट चार इंच इतकी झाली आहे. धोका पातळी गाठण्यासाठी केवळ एक फूट आठ इंच इतकी पाणी पातळी कमी आहे. पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्याने Kolhapur रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर केरली गावाजवळ रस्त्यावर पाणी आले आहे. त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कसबा बावडा शिये मार्गावरही पाणी यायला सुरुवात झाली आहे. वारणा धरणाचे दोन दरवाजे उघडल्याने वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. Kolhapur सांगली जिल्ह्याला जोडणारा कांदे बच्चे सावर्डे रस्ता पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. इचलकरंजी येथेही पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने इचलकरंजी शिरदवाड आणि इचलकरंजी हुपरी मार्ग रस्त्यावर पाणी आल्याने बंद करण्यात आला आहे. इकडे धरण क्षेत्रातही मुसळधार पावसाने जोर धरला असून राधानगरी धरण एक्क्याण्णव टक्के, काळम्मावाडी अडुसष्ट टक्के तर वारणा धरण पंच्याऐंशी टक्के भरले आहे. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या कुटुंबांचे स्थलांतर सुरू केले आहे. बीपीएनसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.